जर निवड केलं तर मी काय करू? चुनाव आहे, अपने अपने लोग बिठाएंगे. निवडणुका आहेत, निवडणुका आहेत, निवडणुका पूर्णपणे ताब्यात घेण्याचा हा प्रयत्न आहे. जिंकण्याची खात्री नसल्यामुळे निवडणूक यंत्रणा ताब्यात घ्यायची असेल तर सगळ्यात आधी निवडणूक आयोग ताब्यात घ्यावा लागेल आणि निवडणूक आयोगावर आपले होयबा नेमना नेमावे लागतील. त्यानुसार जर हा निर्णय झाला असेल तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? घटनात्मक पद्धतीने ही निवड झालेली नाही. घटनात्मक पद्धतीने चुनाव निवडणूक आयोग काम करत नाही, हे अलीकडच्या त्याने घेतलेल्या निर्णयामुळे स्पष्ट झालेलं आहे. आता जे दोन निवृत्त सनदी अधिकारी निवडणूक आयोगावर आचारसंहिता लागण्याच्या काही तास आधी मोदी सरकारने नेमलेले आहेत, त्यांच्याकडून या देशाच्या जनतेला आणि लोकशाहीला कोणतीही विशेष अपेक्षा नाही. बोलिए.
सर, अरुण गोयल ने जिस तरह से रेजिग्नेशन दिया इलेक्शन कमीशन और उसके बाद दो अधिकारियों को अपॉइंट।
बात ऐसी है कि चुनाव यंत्रणा पूरे अपने कब्जे में लेने का ये प्रयास है, दस साल से हो रहा है. चुनाव आयोग आयोग की निष्पक्षता, उसका स्वतंत्रता के ऊपर हमेशा मोदी सरकार के रहते हुए सवाल उठाए गए. अगर भारतीय जनता पार्टी को चुनाव कब्जे में लेना है, जीतना नहीं है, कब्जे में लेना है, तो सबसे पहले चुनाव आयोग कब्जे में लेना होगा. और चुनाव आयोग में यस बॉस यस सर वाले जो उनके लोग हैं उनको अपॉइंटमेंट करना होगा. चुनाव आयोग दस साल से कानून संविधान के आधार पर नहीं चल रहा है, एक आदेश से चल रहा है. BJP लॉबी चला रही है. दो निवृत्त अधिकारी को आप चुनाव आयुक्त के तौर पर अपॉइंट किया है, उनसे कोई हम उम्मीद नहीं रखते, ना हमारा लोकतंत्र ना हमारा देश.